नमस्कार मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात भीषण अपघात ब्रेक फेल झालेल्या ट्रक ट्रकची ट्रक, ट्रक व ट्रेलरला जोरदार धडक धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडायबारी घाटाच्या तीव्र उतारावर आज दुपारी सुमारे अकरा वाजेच्या सुमारास भीषण अपघात घडलाय ब्रेक निकामी झाल्याने एका भरधाव ट्रकने प्रथम रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला धडक दिली त्यानंतर पुढे जाऊन एका ट्रेलरलाही जोरदार धडक दिली साखर वाहतूक करणारा ट्रक क्रमांक के ए एकोणचाळीस ए शून्य एक नव्याण्णव हा घाट उतरत असताना अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाचे वानावरील नियंत्रण सुटले या ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तांदूळ भरलेल्या जी जे बारा बी व्ही क्रमांकाच्या धड़क दिली, ट्रकला जबर या धडकेत संबंधित ट्रक पलटी झाला पुढे मशिनरी घेऊन जाणाऱ्या एम एच चौरेचाळीस ए जी सदुसष्ट क्रमांकाच्या ट्रेलरलाही या ट्रकने जोरदार धडक दिली या अपघातात साधू सूर्यवंशी राहणार लातूर हे जखमी झाले त्यांना तातडीने राष्ट्रीय महामार्ग रुग्णवाहिका क्रमांक एक शून्य तीन तीनच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे महामार्ग गाडी थोड़ा स्लो गाड़ी था तो पीछे गाड़ी वाला आया उसका ब्रेक फेल था तो ओवर स्पीड गाड़ी था हमने हम तो नीचे आ गए थे फिर गाड़ी को उसने डायर साइड ठोका गाड़ी का डैम गिरा तुम कहाँ से कहा तुम कहाँ से कहा जा रहे थे हम कर्नाटक से अहमदाबाद जा रहे थे किसको लगा नहीं हमारे कुछ भी नहीं लगा वो गाड़ी और स्पीड था गाड़ी में क्या माल है गाड़ी में क्या माल है एक्सीडेंट कैसा हुआ मेरे गाड़ी गाड़ी से पड़ती थी चल रही थी हाँ उसका गाड़ी अस्सी से पड़ती थी वो जो दूसरा गाड़ी था ना पट्टे पट्टे से उधर खड़ा था और उसने पहले उस गाड़ी को ठोका गा। फिर बाद में मुझे आगे टच किया तुम्हारा गाड़ी का कुछ नुकसान है क्या नहीं, नहीं ज्यादा से ज्यादा नहीं, को? को नहीं हुआ लगा क्या नहीं कहाँ से कहा जा रहे थे आप नाम है आपका मेरा पाँच चौहान लोक सेतु मराठी न्यूज साधि नीले गावित स्पेशल रिपोर्ट